वळूयात पुढच्या बातमीकडे. सरकारनं विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावं, माध्यमांच्या सर्व पत्रकारांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. आजवर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गुन्ह्यांना रोखण्यासाठी अनेक कायदे आहेत. अनेक कायदे असताना देखील हा नवीन जनसुरक्षा कायदा कशाला? या कायद्याचं उग्र स्वरूप असं आहे, शांततेच्या मार्गाने जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाला कसं रोखता येईल या विधेयकाचा आणि या निर्णयाचा प्रमुख उद्देश आहे. आणि हा देश गांधीजींचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेचा आहे आणि त्यामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणण्यासाठी हा कायदा आहे. त्यामुळे त्याला पत्रकारांकडून विरोध दर्शवण्यात आलेला आहे. हा एक प्रकारचा राक्षसी कायदा आहे, तर तो मागे घेतला नाही तर महाराष्ट्रभर त्याची ठिणगी पेटेल. त्यामुळे सरकारनं हा कायदा मागे घ्यावा अशी विनंती पत्रकारांकडून करण्यात आली. त्यामुळेच विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावं यासाठी सर्व पत्रकार राज्यपालांना निवेदन देणार असून राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची देखील भेट घेणार असल्याचं मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी सांगितलं. सरकारनं विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावं अशी मागणी पत्रकारांनी केलेली आहे. माध्यमांच्या सर्व पत्रकारांनी मुंबईत याबाबत आंदोलन केलं आणि राज्यपालांना भेट घेऊन याबाबतचं एक निवेदन देखील दिलं जाणार आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेऊन देखील या विधेयकासंदर्भात चर्चा केली जाईल आणि हे विधेयक मागे घेण्यासाठी निवेदन देखील दिलं जाणार आहे. सरकारनं विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावं यासाठी पत्रकारांनी आज मुंबईमध्ये आंदोलन केलं. माध्यमांच्या सर्व पत्रकारांनी मुंबईमध्ये हे आंदोलन केलं. सरकारनं विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याची मागणी पत्रकारांनी केलेली आहे.
होता त्यांना आम्ही मुंबई मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही एकत्र आणलं आणि आज मुंबईत तुम्ही पाहिलं असेल की या सगळ्या ज्या पत्रकार संघटना आहेत त्यांनी एकत्रितपणे हे आंदोलन केलेलं आहे. आणि आमची मागणी एवढी सोपी आहे की आजवर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गुन्ह्यांना रोखण्यासाठी एवढे कायदे आहेत की समजा एखादा आंदोलन होतं, त्या आंदोलनातनं समजा एखादा हिंसक वळण लागलं किंवा काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाने त्याच्यामध्ये काही गडबड केली तर त्यांना रोखण्यासाठी पुरेसे कायदे सध्या भारतामध्ये अस्तित्वात असताना सुद्धा हा नवीन जनसुरक्षा कायदा जो आणला जातोय या कायद्याचं उग्र स्वरूप असं आहे की शांततेच्या मार्गाने जे आंदोलन होणार आहे त्या शांततेच्या मार्गाने होणाऱ्या आंदोलनात कसं रोखता येईल हाच याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे.